असा कडक उन्हाळा सुरू झाला ना की कोकणी आजीकडे सुट्ट्या घालवलेल्या माझ्यासारख्या लोकांना हमखास पोह्याच्या पापडाची आठवण येते. पोह्याच्या पापडा इतकाच किंवा कदाचित त्याहून जास्त टेस्टी लागणारा पदार्थ म्हणजे पोह्याच्या पापडाचं डांगर. हेही मला असं तेलात बुडवून खायला खूप आवडतं. भाजक्या पोह्यांचा विशिष्ट वास, हिंग आणि तिखटाची मिरमिरीत चव आणि हा तिखटपणा बॅलन्स करणारा ताकाचा आंबटपणा, वाह क्या बात है. आणि थोडीशी तयारी असेल ना तर हे चविष्ट डांगर करायला अक्षरशः 5 मिनिटं लागतात बरं का. चला बघूया कसं करायचं अतिशय टेस्टी असं पोह्याचं डांगर. नमस्कार, कांचन बापट रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. पोह्याचं डांगर करण्यासाठी आपल्याला फक्त हे एवढं साहित्य लागणार आहे. एक वाटी जाड पोहे आपण कढईत भाजून घेऊया. आधी पोहे चांगले गरम होईपर्यंत मोठ्या गॅसवर भाजू, नंतर गॅस बारीक करू. जर तुम्ही फक्त खाण्यासाठी डांगर करत असाल तर त्यातल्या त्यात पातळ पोहे चालू शकतात, पण जाड पोह्यांना जो एक विशिष्ट स्वाद असतो तो डांगरात खूप छान लागतो. असे पोहे भाजून त्याचं पीठ तयार करून ठेवलेलं असलं की 5 मिनिटात असं चविष्ट डांगर करता येतं आणि हे पीठ बरेच दिवस टिकतं. पोहा असा हातात घेऊन तोडून बघायचा, त्याचा पटकन असा चुरा झाला म्हणजे पोहे परफेक्ट भाजले गेलेले असतात. छान हलके भाजले गेलेले पोहे थंड झाल्यावर मिक्सरवर बारीक करून घेऊ. हे पहा, अगदी थोड्या वेळात हे असं पीठ तयार होतं. आता तयार पिठात कुटलेलं खडे मीठ घालू, थोडंसं जास्त तिखट घालू. आपण एक वाटी पोह्यांसाठी साधारण अर्धा टीस्पून तिखट घातलंय. पाव टीस्पून छान स्ट्रॉंग हिंग घालू. सगळं थोडंसं मिक्स करून घेऊन अर्धा ते 1 टीस्पून तेल घालू. अर्धी पाऊण वाटी घट्ट ताजं ताक घालून मिक्सरवर फिरवून घेऊ. पीठ थोडं घट्ट वाटतंय, अजून पाव वाटी ताक घालून फिरवून घेऊ. छोट्या परातीत तयार पीठ काढून घेऊ. तेलाच्या हाताने पीठ छान मळून घेऊ. मिक्सरऐवजी खलबत्त्यातही असं डांगर करू शकता. पीठ असं छान एकसंध झालं की त्याच्या लाट्या करून घेऊ. आधी अशा मोठ्या आकाराच्या लाट्या केल्या जायच्या, पण आजकाल मी अशा छोट्या छोट्या लाट्या करते. अशा लाट्या एकदा तेलात बुडवून लगेच खाता येतात. एवढ्या प्रमाणात 12-13 लहान आकाराच्या लाट्या तयार होतात. तयार लाटी अशी तेलात बुडवून तोंडात टाकायची, खूप टेस्टी लागते. नक्की ट्राय करून बघा. स्नॅक्स म्हणून किंवा जेवणात साईड डिश म्हणूनही खाऊ शकता.
चविष्ट पोह्याचं डांगर परफेक्ट होण्यासाठी कांचन बापट रेसिपीजच्या या काही खास टिप्स लक्षात ठेवा. डांगर करण्यासाठी शक्यतो जाड पोहे वापरा, त्याचा स्वाद जास्त छान लागतो. पोहे छान हलके चुरचुरीत होईपर्यंत भाजून घ्या. यामुळे डांगर अलवार होतं आणि तोंडात टाकल्यावर विरघळतं. माझ्या नेहमीच्या उन्हाळी पदार्थात मी नेहमी तिखट कमी घाला असं सुचवते, पण डांगरात तिखट आणि हिंग या दोन्ही चवी भरपूर असल्या की डांगर छान चविष्ट होतं. उत्तम क्वालिटीचा हिंग वापरा. खडेमीठ कुटून घातलं की याला मस्त चव येते. ताकही ताजं पण छान आंबट चवीचं वापरा. एका वेळी अंदाज घेत थोडं थोडंच ताक वापरा. मिश्रण जर एकदम पातळ झालं की खूप प्रॉब्लेम होतो. हिंगाच्या मस्त चवीचं खारट आंबट तिखट डांगर जेव्हा तेलात बुडवून खाल्लं जातं तेव्हा त्याला आधी तेलाची एक सौम्य चव येते आणि नंतर जिभेवर चवींचा कल्लोळ उठतो. लागोपाठ कमीत कमी 5-6 लाट्या खाल्ल्यावरच माणूस थांबू शकतो. एखाद्या पार्टीत हे हटके स्टार्टर करून बघा, सगळ्यांना खूप आवडेल. आजचा हा खास व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. तुम्ही जर कांचन बापट रेसिपीज हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy summer cooking.